ते विवंचन तेने वेद श्रमला पूर्ण. देखोनिया रघुनंदन केले अभिसिंचन नेती शब्दे.
केले अभिसिंचन नेती शब्दे, वेद जाणू गेला तो
तेथेची मोनावला.
वेदानं प्रभू रामचंद्राचं अभिसिंचन केलं महाराज. वेदानं अभिसिंचन करीत असताना वेदाला सुद्धा त्याचा मेळ लागला नाही. वेदाला नेती नेती शब्द त्या वेदानं काढला महाराज. प्रभू रामचंद्राचा अभिषेक मला कळाला नाही, अभिषेक करता आला नाही. नेती नेती शब्द म्हणजे देवच कळाला नाही. जिथं देव कळाला नाही तिथं राज्याभिषेक करता येतो का? नाही करता येत. म्हणून वेदानं सुद्धा शब्द उच्चारला नेती नेती, म्हणजे मला देव कळाला नाही, रामाचा अभिषेक करता आला नाही. जिथं वेदाला जिथं देव कळत नाही तिथं नाथ महाराज म्हणतात मला एका तोंडाने त्याचं वर्णन कधी करता येईल, अशा प्रकारे सांगू लागलेले आहे.
ऋत्विज जे का अभिषेकार्थी कर्म कलाप क्रिया युक्ती, देखुनिया श्रीराम मूर्ती निष्कर्म स्थिती अभिषेक.
निष्कर्म स्थिती अभिषेक. ऋत्विज नावाचा जो का वेद आहे का ऋत्विज निष्कर्म आहे महाराज त्याचं. निष्कर्म अशा प्रकारचे कर्म करतो ऋत्विज, फळाची अपेक्षा त्याला अजिबात नाही. चार वेद, चार वेद, यजुर्वेद, ऋग्वेद, ऋतुवेद आणि सामवेद. ऋतुवेदानं असताना प्रभू रामचंद्राचा अभिषेक केला निस्वार्थपणे, त्याच्यामध्ये अजिबात कुठल्याच प्रकारचा स्वार्थ नाही. अशा प्रकारे ऋतुवेदानं अभिषेक केला आणि तो मागं सरकाला आणि दुसरा कोण आला तर ऐका.
अष्टनायिका सौंदर्य बल तीही देखुनी रघुकुळ पाळ, निजभावई विटोनी सकळ लाजिल्या प्रबळ अभिषेकी.
लाजिला प्रबळ अभिषेकी. वेदनी अभिषेक केला आणि ते माग गेला. अष्टनायिका पुढे आल्या म्हणून सांगितलं. अष्टनायिका सुंदर अशा प्रकारचं नाचणाऱ्या अष्टनायिका, नाचणाऱ्या. काही नाचून मंत्रानं काही करतात महाराज, काही नाचून अभिषेक करतात. बरोबर. नाचून देवाचा अभिषेक होतो, मंत्रानं देवाचा अभिषेक होतो. त्या अष्टनायिका आल्या आणि देवाच्या पुढे नाचू लागल्या महाराज. नाचून नाचून त्यांनी देवाचा अभिषेक केला. शेवट लाजल्या लाजल्या आणि मागं सरकल्या. अशा प्रकारे त्या अष्टनायिकानं प्रभुरामचंद्राचा राज्याभिषेक केला म्हणून सांगतात.
मंत्री प्रधान सैनानी सामर्थ्य बुद्धिबळे करुणी, तेही श्रीराम ते देखुनी अभिषिंचनी लाजिले.
मंत्री आणि प्रधान सामर्थ्य बुद्धी महाराज त्यांच्याकडे. त्यांच्याकडे काय सामर्थ्य नावाची बुद्धी. मंत्री होण्यासाठी आणि पंतप्रधान होण्यासाठी बुद्धिबळ लागतं मला आणि बुद्धिबळानं ते होतात. हो. शारीरिक बळानं नाहीच होत मला, बुद्धिबळानं. बुद्धिबळानं प्रभू रामचंद्राचा राज्य अभिषेक केला. बुद्धिबळ, बुद्धीच्या बळानं. आणि राज्य अभिषेक करून ते मागं सरकारी कोण मंत्री आणि प्रधान आले. रामाचा बुद्धिबळानं राज्याभिषेक केला आणि परत माघारी सरकलेले आहे.
वनस्पतीचा राजा सोम, औषधी रस सर्व उत्तम, अभिषिंचिता रघु उत्तम, सुरसुरोत्तम औषधी.
हो.
वनस्पतीचा राजा सोम, औषधी रस सर्व उत्तम, औषधी अभिषिंचिता रघु उत्तम, सुरसुरोत्तम औषधी.
सुरसुरोत्तम औषधी. तर औषधीचा राजा असताना सोमय महाराज. ते सोम आला आणि त्या सोमानं परब्रह्मचंद्राचा राज्याभिषेक केला आणि त्या औषधीमध्ये उत्तम प्रकारचा गुण भरला गेला. आता आमचे गुरु शिलुकर महाराज बरं का बाबा, शिलुकर महाराजाच्या यज्ञाला आपण जायचं. शिलुकर महाराजांना सोमयाग करायचा. सोमयाग जो काय सोम वनस्पती का सोम वनस्पती सर्व वनस्पतीचा राजा महाराज. सोम नावाची जी काय वनस्पती आहे का, ती सोम नावाची वनस्पती सगळ्या वनस्पतीचा राजा आहे. आणि तो सोम स्वतः त्या ठिकाणी आला आणि सोम नावाचा जो काय राम राज्याभिषेक आहे का तो केलेला आहे. आणि ते गुरु शिलुकर महाराज एक महिनाभर सोमयाग करायचा. सोमयाग नावाचा यज्ञ म्हणजे सोम नावाची वल्ली आहे, त्या वल्लीचा असताना त्या यज्ञामध्ये प्रवेश करायचा आणि शेवटला सोम अमृत प्यायला ते द्यायचं. द्यायचं बापू सोम नावाची ती काय वल्ली त्याचं परम अमृत प्यायचं आणि तो यज्ञ पूर्ण व्हायचा. आणि तो सोम नावाची वनस्पती आली आणि सोम नावाची वनस्पतीहून रामाचा अभिषेक केला आणि त्या वनस्पतीमध्ये शक्ती भरली आणि ती पाठीमागे सरकली. अशा प्रकारे
चतुर्दिशांचे दिक्पाळ देव.